नमस्कार. अत्यंत प्रेरणादायी कविता सुरेश भटांची आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. विझलो आज जरी मी. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाण्याचे केले तर कैक गाभे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळ होती आतुर, रोखण्यास वाट माझी वादळ होते आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. धन्यवाद.